वाचून दाखव.
प्रति रामभाऊ ठोके उपोषण करते पॅंथर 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 युवा मोर्चा समाज बौद्ध समाज बांधव पिंपरी पुणे अठरा त्यागमूर्ती माता रमाई स्मारकासाठी सुरू असलेले आमरण उपोषण मागे घेण्याबाबत महोदय, आपल्या मार्फत त्यागमूर्ती माता रमाई स्मारकासाठी आमरण उपोषण सुरू आहे. त्या अनु अनुसरून दिनांक एक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी मान्य आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका व मान्य व्यवस्था व्यवस्थापक पी एम पी एल यांनी संयुक्त जागा पाहणी केली. त्या अनुषंगाने पी एम पी एलचे संचालक यांनी पाच दोन दोन हजार पाचच्या पत्रान्वये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या मागील बाजूची जागा माता रमाई स्मारकासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेस देण्यास पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड यांची हरकत नसल्याबाबत कळवलेलं आहे. त्या अनुषंगाने आरक्षण क्रमांक अठ्ठ्याण्णव P C M T bus terminal या आरक्षणात फेरबदल करून माता रमाई स्मारक विकसित करण्याकामी पुढील प्रशासकीय कारवाई महापालिके महापालिकेमार्फत तातडीने करण्यात येईल. तरी आपल्या मार्फत सुरू असलेले आमरण उपोषण आपण मागे घ्यावे. हो येस.
त्यांना लावू द्या.
नाही नाही कुमार साहेब, नाही नाही साहेब, तुमचा वाटा सगळ्यात मोठा, सगळ्यात. हात काढा, हात काढा, हात काढा. थांबा थांबा, साहेबांना जाऊन द्या पहिलं.
साहेबांना पण क्रेडिट आपलं आभारी आहे.
बारीक लावा, बारीक. साहेबांनी व- साहेब साहेब वरती वर आहेत. बा- वरती वर बारीक करा.
नॉर्मल एकदम.
साहेबांना नॉर्मल लावा.
हा बस. आता हे सोडा ना. हे कुठे ज्यूस आणले ना? ज्यूस पाजलं का?
नाही नाही, हरकत नाही, हरकत राहू दे, राहू दे.
ओ कुमार साहेब, ज्यूस आणला होता ना? ज्यूस आणला होता ना? ज्यूस ज्यूस हा. ए थांब रे सोनिया, नको लावू आताच, नको लावू, थोडं थांब. साहेबांना जाऊन सगळं.
ओके.
कुमार साहेब नाही तुम्ही.
त्यागमूर्ती माता रमाईचा. अरे कोण म्हणतो होत नाही?
आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अरे कोण म्हणतो होत नाही? कोण म्हणतो होत नाही? कोण म्हणतो होत नाही? त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा.
जीतेंगे, जीतेंगे, जीतेंगे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, वस्ताद दौदी साळवेंचा. अरे कोण म्हणतो होत नाही? अरे कोण म्हणतो होत नाही? अरे कोण म्हणतो होत नाही?